श्री स्वयंभू बाळसिद्धनाथाची श्रावण यात्रा उत्साहात संपन्न. तिन्ही गावचा राजा श्री बाळसिद्ध माझा म्हणून व नवसाला पावणारा स्वयंभू श्री बाळसिद्धनाथ प्रसिद्ध तर आहेच, मात्र तिन्ही गावचे ग्रामदैवत असलेले सातारा जिल्ह्यातील एकमेव ग्रामदैवत असेल आटके, दुशेरे आणि घोगाव या तिन्ही गावच्या देवाची यात्रा माघ अमावस्या महाशिवरात्रीला भरते. परंतु श्रावणी रविवार हा श्री बाळसिद्धनाथ वार, त्यामुळे भाविक भक्त दर्शनाला येत असतात. म्हणून श्रावणी पौर्णिमेला येणाऱ्या भाविकांचा ओघ पाहून श्रावणी पौर्णिमा यात्रा सुरू करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. घोगाव गावातील सर्व गणेशोत्सव व नवरात्रोत्सव मंडळे, भजनी मंडळे सहभागी घेऊन येणाऱ्या भाविक भक्तांना अगदी सकाळी 10 वाजल्यापासून आरती झाल्यानंतर संध्याकाळ होईपर्यंत महाप्रसादाचं वाटप सुरू असते. या ठिकाणी घोगावमधील सर्व प्रतिष्ठित लोक तन मन धन लावून काम करताना बघायला मिळतात. येणारा प्रत्येक भाविक स्वइच्छेने देणगी देत असतो, त्यामुळे महाप्रसाद कमी पडत नाही. हजारो भक्त दर्शनाचा लाभ घेऊन जातात. दिवसभरात 7 ते 8 हजार भाविक भक्त या संधीचा लाभ घेतात.